गुरुवारी कारंजा येथील मोठ्या राम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या उत्सवाची सुरुवात गुढीपाडवा म्हणजेच दिनांक बावीस मार्च रोजी झाली. आठ दिवस सतत श्रीराम मंदिर परिसरात विविध प्रकारचे कार्यक्रम राबविण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने भारूड, कीर्तन, प्रवचन, भजने या सर्व कार्यक्रमांसाठी श्रीराम मंदिरात भक्तांची एकच गर्दी उसळली होती. गुरुवारी रोजी मोठे श्रीराम मंदिर येथून सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान शोभायात्रेला सुरुवात झाली. ही शोभायात्रा जाणता राजा चौक, छत्रपती शिवाजीनगर, जयस्तंभ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे टिळक चौक येथे संपन्न झाली. शोभायात्रेमध्ये अनेक प्रकारच्या झाकी करण्यात आल्या होत्या. शोभायात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने धर्मप्रेमी व श्रीराम भक्त उपस्थित होते.
प्रभू श्री रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती जय श्रीराम.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.